नमस्कार. आज आपण या मार्च महिन्यातील चंद्रग्रहणाबद्दल माहिती घेणार आहोत. दोन हजार पंचवीस मधील हे पहिले चंद्रग्रहण आहे. ते दिनांक चौदा मार्च दोन हजार पंचवीस रोजी असणार आहे. तर आपण त्याच्याबद्दल थोडी माहिती जाणून घेऊयात. दोन हजार बावीस नंतर सगळ्यात मोठं चंद्रग्रहण असणार आहे ते हे चौदा मार्च दोन हजार पंचवीस असणार आहे. ते सकाळी दहा वाजून एक्केचाळीस मिनिटांनी चालू होणार आहे आणि दोन वाजून अठरा मिनिटांपर्यंत असणार आहे. तर या दिवशी लाल चंद्र असणार आहे, ब्लड मून, त्यालाच इंग्लिशमध्ये ब्लड मून असेही म्हणतात. म्हणजे हे जवळजवळ पूर्ण चंद्रग्रहण असणार आहे. म्हणजे पृथ्वीच्या सावलीमध्ये चंद्र पूर्ण झाकून जाणार आहे आणि सूर्याची लाल किरणे चंद्रापर्यंत पोहोचणार आहेत. तर ऍक्च्युली असं जेव्हा चंद्रग्रहण असतं, लाल चंद्रग्रहण, तेव्हा ते देशासाठी, देशातील बड्या नेत्यांसाठी, सामान्य जनतेसाठी, सर्वांसाठीच ते खूप खराब मानलं जातं. तर ह्याचा इम्पॅक्ट असा आहे की ते देशाची उन्नती थांबवतं, मोठमोठे बदल घडवतं देशामध्ये, घरचीच लोक गद्दारी करतात, असं हे ग्रहण असणार आहे. मार्च महिन्यात वसंत ऋतूत होळी आणि ग्रहण अशी ही खूप रेअर सिच्युएशन निर्माण झालेली आहे. आता हे ग्रहण भारतात दिसणार आहे की नाही, तर हे ग्रहण भारतात दिसणार नाहीयेत, पण तरी सुद्धा त्याचे परिणाम मात्र प्रत्येकाला जाणवू शकतील. तर आता हे ग्रहण कुठे कुठे दिसणार आहे, तर अमेरिका, साऊथ आणि North America, Australia, European country, Germany, France, Italy, पूर्व एशिया मध्ये हे ग्रहण दिसणार आहे. आता स-, समुद्रात म्हणजे प्रशांत महासागर, अटलांटिक महासागर, आर्क्टिक महासागर, अंटार्क्टिका यामध्ये याचा प्रभाव जाणवणार आहे. म्हणजे वॉटर एलिमेंट सुद्धा यांनी अफेक्ट होणार आहेत. कुठल्या राशीची जास्त अ, लोकांनी काळजी घ्यावी, तर कुंभ आणि मीन राशीची याच्यामध्ये इन्व्हॉल्वमेंट असणार आहे, त्यामुळे त्यांनी या ग्रहणाच्या वेळेस जास्त काळजी घ्यावी. ग्रहणापासून पुढचे बावीस दिवस खराब मानले गेलेले आहेत, त्यामुळे तब्येत खराब झाली तर लगेच उपचार घ्यावेत, त्यामुळे काळजी घ्यावी आणि ग्रहण शांतपणे पार पाडावे. मार्च महिन्यात दोन ग्रहण आहेत, एक चौदा मार्चला आहे चंद्रग्रहण आणि परत एकोणतीस मार्चला सूर्यग्रहण आहे. त्याच्याबद्दल आपण पुढच्या व्हिडिओत माहिती घेऊ. धन्यवाद.